आज आपण झटपट होणारी शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. नेहमी सणासुदीला झटपट होणारा गोड पदार्थ कोणता बनवायचा हा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात येत असेल. तर ही झटपट आणि अतिशय चविष्ट, लहानांनाही खूप आवडणारी आणि सगळ्यांनाच खूप आवडणारी शेवयाची खीर नक्की करून बघा. बऱ्याच वेळा शेवयाची खीर बनवताना दूध फुटतं आणि सगळी खीर आपली नासून जाते. आता हे सगळं होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यायची, भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. खीर बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक कढई गॅसवरती गरम करत ठेवली आहे. दुसरीकडे एक लिटर दूध एका भांड्यामध्ये मध्यम आचेवर गरम करून थोडंसं कोमट करण्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. तर इथं खिरीसाठी कोमट दूध वापरणंच गरजेचं आहे आणि का ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. आणि दूध तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाईचं किंवा म्हशीचं वापरू शकता. तर इथे बरोबर एक लिटर म्हशीच्या दुधाची खीर आपण तयार करणार आहोत. सुरुवातीला एक चमचा घरचं साजूक तूप कढईमध्ये घेतलेलं आहे. एक लिटर दुधासाठी एक चमचाभर तूप अगदीच बरोबर आहे. एक चमचा साजूक तूप घातल्यामुळे अजिबात खाताना ते तेलकट लागणार नाही. एक लिटर दुधासाठी वाटीनेच अर्धी वाटी रोस्टेड किंवा भाजक्या शेवया आपण इथे घेतलेल्या आहेत, ज्या पाकेट्स वगैरेमध्ये मिळतात. भाजक्या शेवयांची खीर चवीला छान लागते. शक्यतो भाजक्या शेवयाच इथे आपणाला वापरायच्या आहेत. एक लिटर दुधासाठी बरोबर अर्धी वाटी शेवया परफेक्ट आहेत. जर तुम्हाला खीर दाट हवी असेल तर तुम्ही एक वाटी शेवयासुद्धा वापरू शकता. हाताने थोड्याशा चुरून घेतल्या तरीही चालेल. ऑलरेडी तशा त्या भाजूनच असतात, पण त्यातील मॉइश्चर ओलसरपणा कमी करण्यासाठी एक दीड मिनटं किंवा एक मध्यम आचेवर हलक्याशा गुलाबी रंगावरती छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता याच तुपामध्ये एका बाजूला आपण शेवया काढून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण आणखी पौष्टिक व रिच खीर होण्यासाठी काजू, बदाम, पिस्ता, मनुका आणि चारोळ्या इथे घातलेल्या आहेत. हा सुका मेवा अगदीच बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जो कोणता सुकामेवा तुमच्या घरी उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. सुकामेवा याच तुपावर आपण तळून घेतलेला आहे आणि शेवया आणि सुकामेवा आपण एकत्र करून परतत आहोत. खूप जास्त परतायचा नाही, नाहीतर ते खूप पटकन करपले जातात. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंदच ठेवायचा आहे आणि गरम करून थोडंसं कोमट केलेलं दूध यामध्ये आपण घालणार आहोत.
आता छान असं एकजीव सगळं ढवळून घेणार आहे. आता हे संपूर्ण व्यवस्थित ढवळून झालं की पुन्हा आपल्याला गॅस चालू करायचा आहे. असं का तुम्हाला सांगितलं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही शेवया तुपामध्ये भाजून घेता आणि त्यावर जर तुम्ही कोमट दूध घातलं तर बऱ्याचदा दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस बंद करून दूध घालायचं, छान एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर काही सेकंदानंतर तुम्ही ही खीर शिजवताना तर शंभर टक्के ही खीर फाटणार नाही. जर तुमची खीर फुटत असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. काही जण काय करतात ना, चिमूटभर यामध्ये खायचा सोडा घालतात, त्याने सुद्धा तुमची खीर फुटत नाही. शेवया शिजवून साधारण मिनिटभर झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण त्याच वाटीने पाव वाटी साखर यामध्ये वापरलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. खीर तुम्हाला जशी कमी गोड लागते किंवा जास्त गोड लागते त्यानुसार तुम्हाला साखर यामध्ये घालायची आहे. आणि पुन्हा मोठ्या आचेवर साखर पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. ही अशा पद्धतीने आपण साखर पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. आता सोबतच पाव चमचा वेलची पूड घेतलेली आहे. वेलची पूड थोडीशी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच ठेवायची आहे, म्हणजे खाताना मस्त क्रंची आणि छान चवीची खीर तयार होते. साखर विरघळायला साधारण मिनिट ते दीड मिनिट लागलेला आहे. बघू शकता मोठ्या आचेवर छान खदखदून अशी उकळी घेतलेली आहे. अजिबात खीर कुठेही फुटलेली दिसत नाही. कितीही याला उकळवा. खीर शिजवायला साधारण आठ ते नऊ मिनिटं लागलेली आहेत आणि या स्टेजला आता गॅस बंद केलेला आहे. पद्धतीने जर रेसिपी ट्राय केली तर तुमची खीर फुटणार नाही. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आवडली असेल तर एक लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.